मित्र हो नमस्कार. मी विजय आणि आपण पाहताय बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनेल. चॅनेलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनेल आपलं लागलीच सबस्क्राईब करून टाका. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या पण काही गोष्टी घडतात किंवा एकूणच देश पातळीवरती ज्या पण काही गोष्टी घडतात त्याचं इथं विश्लेषण आपण करत असतो. मित्रांनो, संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामध्ये आपण अनेक व्हिडिओ बनवलेत आणि तुम्ही चांगला रिस्पॉन्स दिला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. असेच व्हिडिओ आपण इथून पुढे बनवत जाऊ. जशा अपडेट्स येतील तशा मी तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा शंभर टक्के प्रयत्न करेल. मित्रांनो, सध्या वाल्मिक कराड हे ज्या I C U वॉर्डमध्ये त्यांना भरती करण्यात आलं होतं, खरं तर तिथून एक त्यांचा प्लॅन होता जो त्यांनी आखलेला होता. परंतु मीडिया आणि काही सामाजिक कार्यकर्ते असतील, कार्यकर्ते असतील किंवा एकूणच बाकीचे <clears throat> पॉलिटिक्सवाले सुद्धा, ही सगळ्या लोकांनी जो काही जोर दिलेला आहे ह्या गोष्टीवरती, त्याच्यामुळं हा प्लॅन वाल्मिक कराड यांचा त्या ठिकाणी फसला. तो नक्की काय प्लॅन होता, त्यांचं नक्की याच्या पाठीमागची काय दूरदृष्टी होती किंवा कशा पद्धतीनं डिपार्टमेंट पोलिसांना मॅनेज करून वाल्मिक कराडने एवढं सगळं केलं होतं, परंतु हे सगळं पाण्यात गेलं आणि त्याला त्या ठिकाणी त्या रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला. नक्की विषय काय, प्रकरण काय आहे, हे आपण पुढच्या पाच मिनिटात समजून घेऊया. तर मित्रांनो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय बोल की भावा हे आपलं यूट्यूब चॅनेल. मित्रांनो, जसं आपण पाहिलं पहिल्यापासून की वाल्मिक कराड हा जसा आतमध्ये गेलाय तसा वेगवेगळ्या कारणाने त्याला बाहेर यावं आणि बाहेरची जगदुनिया पाहावी, कारण तो खूप लॅविश लाईफ जगलेला आहे. त्याची पाठीमागचा जर पार्श्वभूमी बघितली आपण तर दोन दोन चार चार मोबाईल्स हातामध्ये असायचे, नेहमी सोबतीला लोक असायचे, मदतनीस असायचे, सगळ्या गोष्टी, राहणं पिणं सगळं आयुष्य आरामात होतं. मोठमोठ्या फ्लॅट्समध्ये पुण्यामध्ये, अगदी बाहेरच्या देशात सुद्धा संपत्ती गोळा केलेली हा माणूस. मग याला जेलचं जीवन थोडंसं डिफिकल्ट वाटणारच. भले किती व्ही आय पी ट्रीटमेंट दिली तरी जेल ते जेलच असतं शेवटी. आणि मीडियावाल्यांचा जो काही एक तिसरा डोळा यावेळेस उघडा झालेला आहे, जो चौथा आधारस्तंभ म्हटलो जातो आपल्या लोकशाहीचा, तो त्या ठिकाणी त्यांनी अत्यंत परखडपणे मीडिया या प्रकरणामध्ये काम करत आहे. त्यामुळे मीडियाचं कौतुक सर्वत्र होताना दिसतंय आणि कुठलीही गोष्ट मीडियाच्या हातून निसटलेली नाही. प्लॅन काय होता वाल्मिक कराडचा? या सगळ्या गोष्टींना गुंगारा देऊन काहीतरी आपलं वेगळं अस्तित्व साध्य करायचं. झालं असं मित्रांनो, जे एक पोलीस ऑफिसर सोबत त्यांचे एक व्हिडिओ क्लिप त्या ठिकाणी व्हायरल झाली, शीतल बल्लाळ, शीतल कुमार बल्लाळ यांच्यासोबत. त्याच्यानंतर त्यांनी एक प्लॅन आखला.
तो प्लॅन असा होता की रुग्णालयात गेलो आपण तर तिथं बऱ्यापैकी आपल्याला स्पेस भेटतो किंवा तिथून आपल्याला बऱ्याचशा गोष्टी करता येतात. आता होतं काय तुम्हाला सांगतो, कितीही जरी पोलिसांचा पहारा असला, किती जरी काय असलं ना, तरी चार दोन त्यातले ऑफिसर्स मॅनेज केले ना, तर बाकी कोणाचं काही चालत नाही. फक्त या प्रकरणामध्ये एवढी एक गोष्ट झालेली, नक्की झालेली आहे, की इथं मोठे पॉलिटिशियन्स लोक याच्यामध्ये इंटरफाय करत नाहीत. कारण त्यांना माहिती आहे जर इंटरफाय केलं आपण तर आपलाच पाय याच्यामध्ये गुंतणार आहे किंवा अडकणार आहे. सो त्याच्यामुळे ते लोकं त्याच्यामध्ये जास्त इंटरफाय करत नाही. परंतु वाल्मिक कराड हा स्वतःच्या बेसवरती किंवा स्वतःच्या एका सेल्फ याच्यावरती तो त्या ठिकाणी पोलिसांना मॅनेज करू शकतो किंवा त्यांनी केलेही देखील आहे. परंतु त्याचा त्या हॉस्पिटलमधून त्याची जी संपत्ती आहे, ती आता अनेक ठिकाणी वेगवेगळ्या गोष्टींमधून त्यांना आता जप्तीचे वगैरे आदेश करण्यात आलेले आहेत. ती संपत्ती जप्त होऊ नये म्हणून त्याची ती उलाढाल चालली होती. कारण समजा उद्या जर तो सुटला आणि संपत्ती जर सरकारच्या नावावरती असेल तर तो काहीच करू शकत नाही. कारण त्याची भरपूर संपत्ती, भरपूर माया कमवलेली, हार्वेस्टर घोटाळा, पीक विमा घोटाळा अशा अनेक घोटाळ्यांमधून त्यांनी अनेक पैसा कमवलेला आहे. सो त्याच्यामुळे ही सगळी संपत्ती सरकार जमा होऊ नये म्हणून त्यांनी हॉस्पिटलमध्ये जाण्याचा प्लॅन केला. बरं, एवढंही काय झालं नव्हतं की त्यांना आयसीयूच्या वॉर्डमध्ये टाकण्यात आलं, जेणेकरून तिथं कोणीच दुसरं आलं नाही पाहिजे आणि तिथं जे कोणी पेशंट्स होते त्यांना दुसरीकडे सुरक्षेच्या कारणास्तव हलवण्यात आलं. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याच ठिकाणी बसून वाल्मिक कराड पुढचा प्लॅन आखत होता. पुढचं प्लॅन आखणं म्हणजे काय होतं की तिथून बाहेर कसं पडायचं, जेलमधून बेल कशी मिळवायची किंवा कशा काही गोष्टी मॅनेज करायच्या, हा प्लॅन त्या ठिकाणी तो बसून आखत होता. परंतु म्हणतात ना की एकदा एखाद्याचे ग्रह तारे फिरले की काहीही तो करायला गेला तर ते गोत्यातच येतात किंवा काहीही करायला गेलं तर ते अडचणीतच येतात. अशाच काही गोष्टी झाल्या. त्याच्यानंतर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी सरकारला आदेश केले किंवा पोलीस डिपार्टमेंटला किंवा त्या रुग्णालय रुग्णालयातील डॉक्टरांना की त्या त्याला जे काय झालेले आहे वाल्मिक कराडला त्याचे रिपोर्ट हे सार्वजनिक करा, त्याचे रिपोर्ट हे मीडियाला समोर द्या, जेणेकरून कळेल तरी त्याला नक्की कोणता आजार आहे किंवा तो कशाच्या ह्याच्यासाठी आयसीयू मध्ये. आणि यांच्याकडे कुठलेही प्रूफ नसल्यामुळं त्यांनी काल रात्रीच त्यांना डिस्चार्ज दिला आणि त्याला परत जेलमध्ये पाठवलं. ही अशी स्टोरी मित्रांनो, खूप काही गोष्टी सांगण्यासारख्या. नक्कीच जसजशी वेळ येईल तसं तसं सांगत राहू आपण. तत्पूर्वी मी तुमचा निरोप याच ठिकाणी घेतो. परत एकदा तुम्हाला विनंती करतो की व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा आणि दुसरी गोष्ट चॅनल आपल्या सबस्क्राईब करा, म्हणजेच असे माहितीपूर्ण व्हिडिओ मी घेऊन आलो की तुमच्यापर्यंत शंभर टक्के पोहोचत राहतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.